आज आपण पाहणार आहोत तुरीची आमटी. तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये तुरीचे दाणे टाकून चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहोत, 4 ते 5 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं ओलं खोबरं. ओल्या खोबऱ्यामुळे आमटीला चव खूप छान येते. ते परतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही करायचं, मोठंच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. कढई घ्यायची आहे, त्यामध्ये तेल टाकून जिरे मोहऱ्या टाकायचे आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते टाकून घेऊ. त्यानंतर काळा मसाला, हळद, मीठ टाकून घ्या. चांगलं मिक्स झाल्यानंतर पाणी टाकून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटात आपली आमटी तयार होईल. व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.